कोरोची गावात मोहरम सण उत्साहात साजरा. कोरोची गावात मोहरम सण उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या कित्येक वर्षापासून येथील हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन मोहरम सण उत्साहात साजरा करतात. यामुळे गावातील सर्व धर्मीय स्वयंस्फूर्तीने या सणानिमित्त एकत्र येतात, एकमेकांशी संवाद साधतात. परिणामी गावामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांचे एकत्रित दर्शन पाहायला मिळते. उर्दू तारखेनुसार मोहरमच्या महिन्याला सुरुवात होते. 1 तारखेला कुदळ मारून मोहरम सणाची सुरुवात होते. मुस्लिम तारीख 5 रोजी कुदळ मारून परंपरेनुसार प्रतिष्ठापना केली जाते. त्यानंतर मुस्लिम 7 तारखेला रात्री सवारी गावातून फिरून लंगरीसो पीरबाबा दर्गा येथे व चावडीजवळील पंजाबीराशी गळाभेट घेतली जाते. यामध्ये आकर्षक असते ते म्हणजे करबल मेल. रिवायत म्हणत संपूर्ण करबलच्या मैदानात घडलेली गाथा यामध्ये सांगितली जाते. त्यानंतर मुस्लिम 9 तारखेला कत्तल रात्र असते. भाविक पिराकडे साकडे घालतात व पुढच्या वर्षी येणाऱ्या मोहरमला मोठ्या भक्तिभावात खाई सजवली जाते. या दिवशी खाई पेटवून पीर घेणारे लोक तसेच गावातील इतर धर्मीय लोक या खाईमधून जातात. गावातील सर्व धर्मीय लोक या खाईच्या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने उपस्थित असतात व गावामधून मानाच्या घरामध्ये सवारी जाऊन तेथील पटका स्वीकारतात. अशा प्रकारे कत्तल रात्र साजरी केली जाते. त्यानंतर मुस्लिम 10 तारखेला सायंकाळी 5 वाजता गावातील सर्व मानांच्या सवारी वाजत गाजत गावाच्या वेशीपर्यंत येतात. या दिवशी गावातील सर्व माता बहिणी पिरांचे दर्शन घेऊन पिरांच्या पायावरती पाणी घालतात. त्यानंतर दुवा पठण होऊन परंपरेनुसार दफन होते व मोहरम या सणाची सांगता होते. समस्त मानवजातीच्या उद्धारासाठी करबलाच्या युद्धात अफाट सेनेसोबत शरणागती न पत्करता सत्याची बाजू घेऊन हजरत इमाम हुसेन यांनी आपल्या मोजक्या स्वजन व साथीदारासह दिलेले बलिदान केवळ मुस्लिम समाजासाठीच नाही तर मानवजातीस प्रेरणादायी असल्याने त्यांच्या बलिदानाच्या प्रेरणादायी स्मृती जागृत राहाव्यात यासाठी सर्वत्र हा सण साजरा करण्यात येतो. कोरोची येथील सर्वधर्मीय नागरिक एकत्र येऊन परंपरागत मोहरम हा सण श्रद्धाभावाने साजरा करतात. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51News.